पनीर मंडळ.
या साहेबांचं घर आहे. <laughs> कॅन्डिडेट जायचं आहे काय ते हार्ट करताय.
पनीर मंडळ. राहू दे, राहू दे.
आता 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 रस्सा मंडळ, 1, 2, 3. सकाळी काही जेवलेलं नाही मी आणि संध्याकाळच्या जेवणाला 3 तास ड्राईव्ह करून चाललोय. तर फक्त विचार करायला की कुठलं जेवण असणार आहे. तर ब्रॅम्पटन मध्ये, टोरंटो मध्ये आमच्या पोरांचा रस्सा मंडळाचा प्लॅन ठरलाय आणि भाऊ 3 तास ड्राईव्ह करून मटण खायला, कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा खायला आपण चाललोय. मटण म्हटलं की सुट्टी देत नाही. पूर्ण व्हिडिओ बघा, काय आज जल्लोष असणार आहे हा तुम्हाला दिसणार आहे. Canada मध्ये रस्सा मंडळ पोरं कमी पडत नाहीत. तर ड्राईव्ह करताना जंगलातला रस्ता लागतोय, असं वाटायला लागलंय की कोल्हापुरातनं शनिवारी बाहेर पडलोय संध्याकाळचं आणि रस्सा मंडळ आपलं पन्हाळ्याला प्लॅन झालंय एका फार्म हाऊसवर. सेम फिलिंग आहे बघा, खतरनाक कम्प्लीट झाड घाट, कधी ते पोचेन असं झालंय. हे डेफिनेटली मिस करतोय Canada आल्यापासून. या ज्या गोष्टी असतात आपल्या, तांबडा पांढरा रस्सा किंवा जेवण, मित्रांबरोबर पन्हाळ्याला जाणं, या गोष्टी खूप मिस करतोय. बेसिक मसाल्यांमध्ये मटणाला मॅरिनेट करायचं काम चालू आहे इथं. कांदा कापा बी चालू आहे. मटण आलेलं आहे, मसाला आपला तयार आहे. मसाला तयार आपण घरातून करून आणलेला आहे. विषय कट. <laughs> व्हेज पोरांसाठी पनीर पण आहे. कामाला सगळे लागले. या साहेबांचं घर आहे. <laughs> हे प्रॉपर मोगरा चरबीचा करायचा प्रयत्न चालू आहे आपला, जिथं आपण रस्सा ला तडका आधी ह्याचा देणार आणि मग त्याचं सेपरेट तेल काढून नंतर मोगरा रस्स्यावर टाकणार आहे. विषय सुट्टी नाही. सुरुवात झालेली आहे आपली स्टार्टरनं चिकन खरडा आणि मेन कोर्स तिकडं आपला करायचा चालू आहे.
दमून पोरं गेम खेळायला बसलीत. कॅन्डिड द्यायचा आहे, कॅन्डिड द्यायचा आहे पत्यावरचा. कॅमेराच बघायला लागले सगळे. मटण शिजायला लागलेलं आहे, दोन भांडी आहेत आणि सूप तयार झालाय कम्प्लीट. पोरं बॅक साईडला गेम खेळायला बसलीत आणि इकडे बॅक साईडला किचनमध्ये बाकीची पोरं मटण करायला लागलीत. वातावरण कम्प्लीट कडक झालंय. ते पाहिजे का सांगा? से हार्ड मटन. Canada मध्ये मटण मिळाल्यानंतरची जी मजा आहे, जी आई शपथ तुम्हाला सांगतो, कंप्लीट स्वर्गात गेल्यासारखं आहे, स्वर्गात गेल्यासारखं. या ठिकाणी आपलं मटण झालेलं आहे. विषय कड बघायला, इकडं तांबडा रस्सा तयार आहे, इकडं पांढऱ्या रस्स्याची तयारी आणि इकडं पनीर व्हेज लोकांचं. फायनली 3 तास घाम गाळून मटण आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो, हा आहे पांढरा रस्सा मटण. असलं खतरनाक मटण मिळाले आई शपथ. कड बघा, कट 5 किलो मटण आहे. त्यानंतर तांबडा रस्सा, तांबडा रस्स्याचा कड बघायला आहे काय, सुट्टी नाही. आणि व्हेज लोकांसाठी पनीर. जर रस्सा मंडळ असेल तर असं नसतं येत कुठं की व्हेज पोरं तुमच्या ग्रुपमध्ये नाही, तर व्हेज लोकांसाठी तुम्हाला पनीर करायला लागतंय. आणि जेव्हा मटणाचं जेवण असतंय तांबड्या पांढऱ्याचं, तेव्हा कांदा आणि लिंबू शिवाय आपलं मटणाचं जेवण पूर्ण होत नाही. तर ह्या सगळ्यावर आता पोरं ताव मारणार आहेत. 15 लोकांचं जेवण आहे. 2 वर्षानंतर आमचा प्लॅन झाला आहे, आता सुट्टी नाही.
खाली उतरल्या उतरल्या गाडीत काय तर होणार होता.